Hello friends, board exam म्हटलं की मेनी स्टुडंट फील टेन्शन, पण जर प्रॉपर रायटिंग टेक्निक समजली तर English paper become very easy and scoring. In this video I am going to explain how to write 12th English board paper, answer presentation tips आणि मॅक्झिमम मार्क्स कसे मिळवायचे. So friend, don't skip in this video, watch it till end and boost your board exam confidence and share with your friend.
निश्चिंत राहा, तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन देणार आहे आणि पेपर कसं लिहायचं, कशा प्रकारे लिहायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. सर त्याला बघा, आपल्याला पेपरच्या आन्सर कीमध्ये आपल्याला इथं तुमचा जो सीट नंबर आहे तो अंक टाकायचा आहे, त्यानंतर इथं अक्षर टाकायचं आहे, त्यानंतर इथे जी तुम्हाला काय करायची सिग्नेचर करायची. ठीक आहे. तर हा जो पेपर आहे मी चेक केलेला आहे, या पेपरमध्ये 80 out of 79 marks आले, त्याप्रमाणे पेपर लिहिले विद्यार्थ्यांनी. तर मला वाटलं की तुम्हाला दाखवावं होतं. तर निश्चित राहा, पण सगळ्या गोष्टी मी तुम्हाला रायटिंग स्किल सहित सांगणार आहे. निश्चिंत राहायचं, तुम्हाला मार्क्स पडले तुम्ही 100% पास व्हाल गॅरंटी. ठीक आहे. पहिला प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो टेक्स्च्युअल बेस. टेक्स्च्युअल बेसवर तुम्हाला इथे दिलेलं आहे, याप्रमाणे तुम्हाला ट्रू ऑर फॉल्स असेल, मॅच the following असेल किंवा फिल इन the blank असेल, याप्रमाणे लिहायचं. जसं बघा, पहिला प्रश्न मी लिहून दिलेला आहे. ठीक आहे. त्याचबरोबर इथं A4 मध्ये पण असतो आपला काय पर्सनल रिस्पॉन्स असतो, अनालिटिक्स क्वेश्चन असतो. अनालिटिक्स क्वेश्चनमध्ये तुम्हाला याप्रमाणे 5-6 ओळी analytics on your point of view अशी हँडरायटिंग काढायची, मोकळी मोकळी काढायची, एकदम व्यवस्थित समजेल तशी. ठीक आहे. तसं एकदम मोकळं मोकळं लिहायचं. तुम्हाला इथं पैकीचे पैकी मिळतात, पण ग्रॅमॅटिकल बेस जो आहे तो आपण आपल्या बेसिक लेवलला गेला पाहिजे. त्यानंतर इथं हा याचा क्वेश्चन आहे do as डायरेक्टचा, तो डायरेक्टली आन्सर तुम्हाला लिहून दिलेला आहे. ठीक आहे. या अगोदर मी तुम्हाला एक्सप्लेन केलं विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी आपण डायरेक्टली बघूयात. आपण क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये बघा, फिल इन the blank अशा प्रमाणे लिहायची. फिल इन the blank मुलं काय करतात, डायरेक्ट उत्तर लिहितात. हे बघा, डायरेक्ट उत्तर, डायरेक्ट उत्तर नाही लिहायचं. फिल इन the blank पूर्ण लिहून जो आन्सर आहे त्या आन्सरला अंडरलाईन करणे अनिवार्य आहे. हे बघा, अंडरलाईन केलेलं आहे. ठीक आहे. असं अंडरलाईन करून तुम्हाला लिहायचे, तेव्हा तुम्हाला मार्क्स मिळतात. ठीक आहे. डायरेक्टली उत्तर लिहिल्यावर फिल इन the ब्लँकमध्ये मार्क्स मिळत नाही. त्यानंतर इथं वेब डायग्राम आहे विद्यार्थ्यांना रिलेटेड आहेत, काही डिसिप्लिन आहेत, काही डिसिप्लिन असं बॅक टू बॅक कॉलम करून दिलेत, त्याप्रमाणे आला तर तुम्हाला लिहायचं. ठीक आहे. ते विद्यार्थी मित्रांनो आहे आपला इथं पुढं काही गोष्टी पुढं A4 मध्ये पण आहे, तोच आहे point of view personal response, तो याचप्रमाणे आला पाहिजे आणि हँडरायटिंग याचप्रमाणे आली पाहिजे. ठीक आहे. बघा, आता मी तुम्हाला ते सांगतो मॅच the following, तुम्हाला मागच्या पेपरमध्ये पण सांगितले. मॅच the following लिहित असताना असं लिहायचं. ठीक आहे. मुलं काय करतात, ए लिहितात, त्याच्यासमोर आन्सर आहे असं करतात, तसं नाही करायचं. किंवा असं असं करतात, तसं पण नाही करायचं. जो आन्सर असेल तो आन्सर डायरेक्टली त्याच्यासमोर लिहा. ठीक आहे. डायरेक्टली असं समोर लिहायचं तुम्हाला आन्सर. नंतर आपला मेन पार्ट आपण बघू समरी.
समरी लिहित असताना तुम्हाला पहिले टायटल देणं आहे. बघा इथं the school title, title नंतर तुमच्या शब्दात मांडायचं आहे. ठीक आहे, तुमच्या शब्दात मांडायचं आहे. सुरुवातीला मिनिमम एक पॅराग्राफ तरी तुम्हाला तुमचं मिनिमम तुमच्या शब्दात तुमच्या लँग्वेजमध्ये ग्रॅमॅटिकल नाही यायला पाहिजे. नंतर थोडंफार तुम्ही इकडनं जर कॉपी केलं समरीमधून, त्या पॅसेजमधून जर थोडे थोडे घेतले तरी चालतं, पण सुरुवातीचा पॅराग्राफ इम्पॉर्टंट आहे की तो आपला यायला पाहिजे, कारण एक्झामिनर तो रीड करत असतो. त्यानंतर बघा पुढे आहे web diagram, sorry mind mapping. बघा 3 मार्कासाठी असतो आपलं माइंड मॅपिंग. माइंड मॅपिंगमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला मेन पॉईंट लिहिणे, best source of entertainment लिहिणे, मग त्याच्या रिलेटेड कोणते मोबाईल, रेडिओ, बुक्स, मॅगझिन हे लिहिणे. त्यानंतर त्याच्या रिलेटेड रेडिओमध्ये बघा म्युझिक आहे, न्यूज आहे, स्टोरी आहे. त्यानंतर बुक्समधून स्टोरी आहे, इमॅजिन आहे, पोएम आहे, मॅगझिनमधून जोक्स वगैरे आहे. त्यानंतर बघा अजून पुढचं आहे एंटरटेनमेंटचा सोर्स. बघा टेलिव्हिजन आहे, टेलिव्हिजनमध्ये तुम्हाला दिले music, Google map, sport, outdoor indoor game. ठीक आहे, म्हणजे याला म्हणतात माइंड मॅपिंग. याप्रमाणे माइंड मॅपिंग पूर्ण पेजवर आलं पाहिजे. ठीक आहे, पोएट्रीचं सेक्शन आहे, पोएट्री सेक्शनमध्ये बघून घ्या, डायरेक्टली आन्सर दिलेलं आहे, डायरेक्टली तुम्हाला इथं सिक्वेन्स दिलं आहे, सिक्वेन्स लावून दिलेले आहेत. ठीक आहे, आपण डायरेक्ट बघूया. आता हे झाले समजा नॉर्मल, इथं तुम्हाला काही अडचण येत नाही. अप्रिशिएशन आहे, अप्रिशिएशन पण बघून घ्या एकदा व्यवस्थित, अप्रिशिएशन कशा प्रकारे लिहितात, पोएमचं नाव, ठीक आहे, कोणी लिहिली ती, त्याचं रायमिंग स्कीम, 1 2 4 5 पोएम रट्टा मारून घेऊन जायची, त्या आरामात तुमचे एक कोणती तरी येते, फक्त आपल्याला आयडेंटिफाय करता आली. सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आपण घेतो आता रायटिंग स्किल.
पाहिजे.
रायटिंग स्किलमध्ये पहिला क्वेश्चन असतो बघा, draft virtual message. Draft virtual मेसेजमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पहिले कॉलम करायचं आहे. कॉलम केल्यानंतर वरती नाव लिहायचं मेसेज, त्यानंतर डेट, डेट नंतर टायमिंग, त्याच्या खालीच, त्यानंतर मेसेज आपण कोणासाठी सोडतोय त्या व्यक्तीचं नाव, तर कॉमा, त्यानंतर तो मेसेज 6 ते 7 ओळीमध्ये आला पाहिजे. बघा कसं एकदम व्यवस्थित पण तुम्हाला लिहून दिलेलं आहे, I hope you good actually वगैरे, एकदम म्हणजे प्रॉपर तुमच्या लँग्वेजमध्ये. आणि ते लिहित असताना काय वापरायचं तुम्हाला, perfect present tense, perfect past tense आणि सिम्पल पास्ट टेन्सच तुम्हाला इथं वापरायचं आहे. आणि ज्याने मेसेज सोडलेला आहे त्याच्या मैत्रिणीसाठी तिचं नाव खाली एक लाईन सोडून खाली नावाने पूर्ण कॉलम करायचे, तुम्हाला 4 पैकी 4 मार्क्स मिळतात. ठीक आहे, त्यानंतर आहे इंटरव्ह्यू, ईमेल आणि त्याला ऑरमध्ये आहे इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यूमध्ये तसं नाव पहिले तुम्हाला ग्रीटिंग लिहायची विद्यार्थी मित्रांनो. बघा ही ग्रीटिंग आहे, ग्रीटिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे व्यवस्थितपणे good morning, congratulation, you are receiving ideal teacher award. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन विचारायचे. इथे विद्यार्थ्यांनी एक लाईन सोडली नाही, तुम्ही एक लाईन सोडून एक क्वेश्चन लिहिलं तरीही चालेल, अजून सुटसुटीत दिसेल, अजून चांगलं दिसेल. तरी याप्रमाणे तुम्हाला क्वेश्चन्स तयार करायचे, मिनिमम 9 ते 10 क्वेश्चन पाहिजे. ठीक आहे, 9 ते 10 क्वेश्चन झाल्याच्या नंतर तुम्हाला खाली समिंग अप करणं गरजेचं आहे. समिंग अप आणि ग्रीटिंग सुरुवातीला जो असतो, नंतर शेवटला याला अर्धा अर्धा मार्क असतो. की thank you so much for your giving precious time, हे पाठ करून ठेवा, डायरेक्ट पाठ करून ठेवा. हे जर तुम्ही पाठ करून ठेवलं तर तुम्हाला काय होईल, डायरेक्ट समिंग अप करायला अडचण येणार. समिंग अप करायचाच इंटरव्ह्यू जर तुम्ही क्वेश्चन येतात समिंग अप 100% करायचं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर पुढचं क्वेश्चन आहे स्पीच रायटिंग. बघा स्पीच रायटिंग कसं दिलंय बघा. स्पीच रायटिंग मध्ये लिहित असताना तुम्हाला सब्जेक्ट असेल, सब्जेक्ट काय आपला सेव्ह फोर्ट आणि सेव्ह लाईफ. ठीक आहे, किल्ले वाचवा. बघायचं रिस्पेक्टेड टीचर्स, जे आपण लहानपणापासून स्पीच म्हणत आलोय, ऑनरेबल प्रेसिडेंट, चीफ गेस्ट वगैरे, त्याच टाईपमध्ये तुम्हाला तिथे लिहायचं आहे. ठीक आहे, इथे लिहिलं तुम्ही असं लिहिल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्टली इथे एक पॅराग्राफ आपल्याला लिहून टाकायचं. नंतर आपण डायरेक्टली जसं स्पीच लिहितो त्याचप्रमाणे तुम्हाला बाकीच्या गोष्टी खाली लिहायच्या. स्पीच तुम्ही लिहिले बघा, स्पीच प्रत्येक याला पॅराग्राफ दिलेला आहे. स्पीच एकदम प्रॉपर आणि व्यवस्थित तुम्हाला लिहून दिलेला आहे. याचप्रमाणे तुम्हाला स्पीच रायटिंग आणि लिहिल्याच्या नंतर खाली थँकिंग you असं तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर व्यवस्थितपणे काही घाबरायचं नाही. रायटिंग स्किलचा पार्ट याप्रमाणे लिहिला, पण सेक्शन मिस नका करू, सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. सेक्शन मिस करायचा नाही विद्यार्थी मित्रांनो, तो खूप मोठा पार्ट आहे आपल्यासाठी. ठीक आहे, अजून तुम्हाला जर काही डाऊट असेल तर मला कमेंट करा, मला सांगा की कोणत्या क्वेश्चनला काय अडचण आहे. ठीक आहे, तसं प्रॉपर कोणतं काय आणि कसं लिहायचं ते मी सांगितलेलं नाही. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललेलो आहे की कशाप्रमाणे लिहायचं. याच्यात रायटिंग स्किल तुम्हाला दिलेलं आहे, रायटिंग स्किलमध्ये याचप्रमाणे तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, रायटिंग स्किलमध्ये शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या. Save paper, save tree, appeal writing आहे. अपील रायटिंग तुमचं याप्रमाणे आलं पाहिजे, ती डायग्राम जमली पाहिजे तुम्हाला, काही पॉईंट हायलाइट केलेले पाहिजे, save our producer, save our paper याप्रमाणे आलं पाहिजे. ठीक आहे, सेव्ह our source याचप्रमाणे तुमचे अपील रायटिंग आलं पाहिजे. तुम्हाला 4 पैकी 4 मार्क होतात. हायलाइट, टायमिंग, प्लेस, ठीक आहे, टायमिंग दिलंय, प्लेस दिलंय, सेव्ह प्लीज मी, हे झालं अपील रायटिंग. अपील रायटिंग तुमचं याप्रमाणे आलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, बघून घ्या. रायटिंग स्किलचा पार्ट खूप इम्पॉर्टंट आहे 12वीसाठी. मुलांना कळत नाही कुठं काय लिहायचं ते, त्यासाठी मी पूर्ण व्यवस्थितपणे दिलेलं आहे. ठीक आहे, व्यवस्थितपणे अजून रिपीट एकदा बघा.
जो आहे draft virtual message झाला मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यानंतर इंटरव्ह्यूचे क्वेश्चन सांगितले, नंतर स्पीच रायटिंग सांगितले, नंतर तुम्हाला अपील रायटिंग सांगितली. ठीक आहे, त्यानंतर तुमचा मेन पार्ट आहे विद्यार्थी मित्रांनो नोवेल्स. नोवेल्समध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, नोवेल्स हा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की यात तुम्हाला काय करणार नोवेल्समध्ये डायरेक्ट ती जी नोवेल्स आहे ती नोवेल्सला डायरेक्ट ना ती स्टोरी पार्ट करून घ्या. स्टोरी जर पार्ट केली तर जी कॅरेक्टरच्या बेसिसवर तुम्हाला आन्सर नोट डाऊन करता येते, तर direct question answer note down करावं लागतात नोवेल्समध्ये. 4 नोवेल आहे, प्रत्येक नोवेल 4-4 मार्काला आहे, तर ती 16 मार्काच्या आहे. 4 नोवेल तुम्हाला 60 मार्क्ससाठी असेल. तर नोवेल्स आहे बघा, डायरेक्टली आन्सर नोट डाऊन केलेला आहे, बघून घ्या. टू सर विथ लव ह्या नोवेल्समध्ये एक आन्सर आहे बोर्डाचं. ठीक आहे, त्यानंतर पुढचं आहे विद्यार्थी मित्रांनो डेनम ब्रेथवेट.
ब्रेथवेटचा आहे त्याच्यात, हा ब्रेथवेटचा आहे त्याच्यामध्ये around the world in 80 days त्याच्यावर दिला आहे समोर, हा त्याच्यावर आन्सर केलेला आहे त्यांनी. ठीक आहे. नंतर पुढं त्यांनी कॅरेक्टर विचारला होता आवडा आणि डिटेक्टिव्ह, हा पण around the world in 80 days. तर म्हणजे प्रत्येक नोवेल्स 2 मार्काला फिक्स आहे, तुम्हाला नोवेल्सचा ऑप्शनच नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. Just you can learn that, can direct story learn ठेवा, डायरेक्टली माइंडमध्ये फिट ठेवा, कॅरेक्टर जे असतात प्रत्येकाचे कॅरेक्टर ठेवा, ते कॅरेक्टरवर मग तुम्हाला ते डायरेक्ट क्वेश्चन आन्सर नोट करता येतील. पुढचा फॉग ऑफ जर्नी ऑब्स्टिकल हा पुढचा क्वेश्चन आहे, त्यांनी कोणते कोणते चॅलेंजेस वगैरे त्यांनी केलं होतं. ठीक आहे, हे अशा पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर याच्यामध्ये हे जे आहेत विद्यार्थी, याच्यात जो आहे तुम्हाला ते माइंड मॅपिंग मला just I am showing you, हे माइंड मॅपिंग बघा ह्या टाईपमध्ये पण नोट डाऊन करू शकता. मेन माइंड मॅपिंग हा टॉपिक दिला बघा, effect of music on the human life. मग त्यानंतर काय सॅड म्युझिक, सॅड म्युझिकवर अजून डबल पॉईंट घेतलं, काय some making this psycho this hurt effect. नंतर त्यांनी इथं बघा in our country music on the कोणते प्रॉब्लेम पण दिला आहे, ear trouble, ear cease, many become upset, loss of time. म्हणजे असं म्हणजे माइंड मॅपिंग तुम्हाला नोट डाऊन करावं लागतं. तर ह्या टाईपमध्ये माइंड मॅपिंग तुम्हाला करायचं आहे आणि असं जर तुम्ही माइंड मॅपिंग केलं तर तुम्हाला 3 पैकी 3 मार्क मिळतात. एवढे जस्ट डिफिकल्ट नाही आहे. पॉईंट घेतले त्याने बघा, ह्युमन काय मॅन बिकम अनहॅपी, का बरं अनहॅपी, लॉस ऑफ काय, लॉस ऑफ मॅन्स. त्यानंतर इथे त्यांनी काय दिलं, कंट्री म्युझिक काय संदेश आते, man mapping roughing this songs, man become is unfit man. म्हणजे पॉईंटला पॉईंट, पॉईंटला पॉईंट अटॅच करून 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 तुम्हाला हे माइंड मॅपिंग नोट डाऊन करावं लागतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित बघून घ्या.
त्यासाठी मी पूर्ण व्यवस्थितपणे दिलेला आहे. ठीक आहे, व्यवस्थितपणे अजून रिपीट एकदा बघा, काही अडचण असल्यास मला कळवा. पेपर लिहायचा विद्यार्थी मित्रांनो, पेपर शांततेत लिहायचं आहे, घाबरायचं नाही, प्रेशरमध्ये लिहायचं नाही. रायटिंग स्किल असेल किंवा बाकीचा कोणताही पार्ट असाच लिहा. ठीक आहे, बिलकुल घाबरायचं नाही. पेपरसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. नेक्स्ट अपडेटसाठी बघत राहा आपला eDeep Study channel page.